दिनांक 4 जून रोजी सोलापूर आणि माढा लोकसभा निवडणूक मतमोजणी प्रक्रिया होणार आहे. शासकीय धान्य गोदाम, ग्रेन गोडाऊन रामवाडी या ठिकाणी पार पडणार आहे. सदर ठिकाणी वाहतुकीस अडथळा होऊ नये म्हणून शासकीय धान्य गोदामकडे येणारे सर्व मार्ग बॅरिकेड लावून रस्ता बंद करण्यात आलेले आहे. मतमोजणी प्रक्रियासाठी येणारे लोकसभा निवडणूक करिता उभे असलेले उमेदवार, मतमोजणी प्रक्रियेतील समाविष्ट असलेले शासकीय कर्मचारी व इतर जनतेच्या वाहनांना ग्रेन गोडाऊन परिसर व खालील प्रमाणे वाहनतळची व्यवस्था करण्यात आलेले आहे. मोदी पोलीस चौकी ते मसिहा चौक पर्यंत, मोदी पोलीस चौकी मार्गे रेल्वे बोगदा, ग्रेन गोडाऊन मार्ग रामवाडी दवाखाना, थोरली इरणा वस्ती ते मेन गोडाऊन मार्गे संपूर्ण रोड, रामवाडी परिसरातून मेन गोडाऊनकडे जाणाऱ्या सर्व मार्ग, ग्रीन गोडाऊन पाठीमागील रस्ता ते रामवाडी दवाखाना चौकाकडे जाणारा मार्ग सर्वत्र बंद करण्यात आलेल्या आहे. पार्किंगसाठी केंद्रीय विद्यालय शासकीय कर्मचारी व VIP करिता होमगार्ड मैदान पुणे रोड, मंगळवेढ, तुळजापूर रोड, अक्कलकोट रोड या मार्गावरून येणारे वाहनधारकांकरिता हिंदू स्मशानभूमी रेल्वे रुळाजवळील मैदान हुडको, सातरस्ता ते रामवाडीकडे जाण्यासाठी सात रस्ता जुना एम्प्लॉयमेंट चौक, कुमार चौक, रेल्वे स्टेशन, भैया चौक मार्गे पुढे मरियाई चौक, नागोबा मंदिर मार्गे पुढे इच्छित स्थळी जाऊ शकता. विजापूर रोडकडून रामवाडीकडे जाण्यासाठी विजापूर रोड, अशोक नगर, नवीन RTO office, नागुनारायणवाडी मार्गे जाधव मंगल कार्यालय, रामवाडी पुढे जाऊ शकता. रेल्वे स्टेशनकडून रामवाडीकडे जाण्यासाठी रेल्वे स्टेशन, भैया चौक, मरियाई चौक, नागोबा मंदिर मार्गे पुढे जाऊ शकता. निवडणूक मतमोजणी निकाल ऐकण्यासाठी नागरिकांसाठी थांबण्याचे जामवीर चौक ते मोदी चौकी दरम्यानचा रस्ता या ठिकाणी PA system कोठे स्पीकर लावण्यात आलेल्या आहे. निवडणूक निकालानंतर रॅली काढून रोड शो करण्यास मनाई करण्यात आलेल्या आहे. निवडणूक मतमोजणी निकाल ऐकणे करिता येणारे नागरिकांनी आपली वाहने पार्किंगचे ठिकाणीच लावावी. अन्य ठिकाणी वाहने लावून वाहतुकीस अडथळा होणार नाही याची दक्षता घ्यावी. मतमोजणीचे ठिकाणी जाण्यासाठी ज्या व्यक्तींना वाहनांना पास देण्यात आला आहे अशा व्यक्तींना वाहनांना प्रवेश दिला जाईल, अन्यथा ड्रंक अँड ड्राईव्ह कारवाई येईल. माहे मे 2024 मध्ये एकूण 236 ड्रंक अँड ड्राईव्ह कारवाई करण्यात आले आहे. तसेच सदरची कारवाई एक सद्यस्थितीत चालू आहे. नागरिकांनी नियमांचे पालन करावी असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आलेले आहे. Bureau report, Zam Zam news India.
ताज़ा तरीन वीडियोस के लिए हमारा चैनल सब्सक्राइब कर कर बेल आइकन पर प्रेस कीजिए ताकि आपको मिले हर अपडेट सबसे पहले।